MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पंतप्रधान स्वच्छ भारत अभियानाचा इस्लामपूर नगरपालिकाच्या अधिकाऱ्यांना विसर. कार्यकारी संपादक अमीर हवलदार, इस्लामपूर. दिनांक 7 येथील इस्लामपूर नगरपालिका इस्लामपूर या स्वच्छतेचा विसर पडल्याचे दिसून येत आहे. एकीकडे पंतप्रधान स्वच्छ भारत अभियानची घोषणा करतात, दुसरीकडे अधिकारी आदेशाची पायघडी करतात, अशी परिस्थिती इस्लामपूर नगरपालिका इस्लामपूर यांची झाली आहे. इस्लामपूर शहरातील अनेक भागांमध्ये दुर्गंधीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. यामध्ये शहरांमध्ये डेंग्यू, मलेरिया अशा साथीच्या रोगाने डोके वर काढले आहे. याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसत आहे. काही दिवसापूर्वी डेंग्यूमुळे इस्लामपूरच्या युवकाचा बळी गेला, परंतु तरीही इस्लामपूर नगरपालिकेचे अधिकारी फक्त बघायची भूमिका घेतात हे मात्र नवल मानावे लागेल. इस्लामपुरातील गटारी आता दिसेनाशी झाली आहे. एकीकडे नेते मंडळी इस्लामपूर शहरासाठी भरघोस निधी आणला असे सांगतात, परंतु झालेला गटारीच्या कामासंदर्भामध्ये बघितला असता तर गटारींची अवस्था दुर्दैवी झाली आहे. गटारीमध्ये व गटारीच्या आजूबाजूस झाडे झुडपेचे साम्राज्य वाढलेले दिसून येत आहे. त्यामुळे सांडपाणी गटारीतून वाहता रस्तावरून वाहत आहे. त्यामुळे नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. असे चित्र इस्लामपूर शहरामध्ये निर्माण झाले आहे. शहरातील रहदारीचा इस्लामपूर कामेरी रोडवर तर अनेक वेळा तक्रारी देऊन सुद्धा स्वच्छता विभागाचे अधिकारी याकडे पाठ फिरवत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितले असता वरिष्ठ अधिकारी संबंधित डिपार्टमेंटकडे सांगितले आहे अशी उडवा उडवीची उत्तर देतात. त्यामुळे इस्लामपूर नगरपालिकेने स्वच्छ भारत अभियानकडे पाठ फिरवली आहे असे दिसून येत आहे. यामुळे संबंधित अधिकाऱ्यावर स्वच्छता मंत्री, पालकमंत्री, जिल्हाधिकारी यांनी स्वच्छ भारत अभियान मोहिमेस पायमल्ली करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांतून होत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.